आजची वात्रटिका आहे वस्त्र हरण. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक वात्रटिकाच्या 31 ऑगस्ट 2025च्या अंकावरती प्रसिद्ध झालेली आहे. हे वस्त्रहरण त्यांचं आहे जे स्वतःला निस्वार्थी, निरपेक्ष आणि तटस्थ मानतात. जेव्हा सगळीकडूनच उलटे घडायला लागते, जेव्हा सगळीकडूनच उलटे घडायला लागते, तेव्हा प्रत्येकाचे खरे रूप उघडे पडायला लागते, तेव्हा प्रत्येकाचे खरे रूप उघडे पडायला लागते, प्रत्येकाचे खरे रूप उघडे पडायला लागते. ही उदाहरणं ह्या ओळी ऐकल्यानंतर तुमच्या चेहऱ्यासमोर, नजरेसमोर येऊ लागलेली असतील. नसती आली तर ती अजून ठळकपणे यावी याच्यासाठी सदरील वात्रटिकेचं हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. जेव्हा सगळीकडूनच उलटे घडायला लागते तेव्हा प्रत्येकाचे खरे रूप उघडे पडायला लागते, प्रत्येकाचे खरे रूप उघडे पडायला लागते.